आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. गेटवे ते मांडवा जलवाहतूक सेवा बंद, खराब हवामानाचा मोठा परिणाम. खराब हवामानामुळे रायगड जिल्ह्यातील जलवाहतूक सेवांवर मोठा परिणाम झाला आहे. मुंबई Gateway of India ते मांडवा दरम्यान धावणारी जलवाहतूक सेवा काल संध्याकाळपासून तात्पुरती बंद करण्यात आली आहे. हवामान खात्याने पुढील काही दिवसांसाठी जोरदार वारे आणि उंच लाटांचा इशारा दिल्याने महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाने खबरदारीचा उपाय म्हणून हा निर्णय घेतला आहे. रायगडच्या किनारपट्टीवर तीन नंबरचा बावटा फडकवण्यात आला असून समुद्रात उंच लाटा उसळत आहेत. मांडवा, अलिबाग आणि इतर किनारपट्टी भागात वाऱ्याचा वेग वाढल्यामुळे नौका आणि फेरीबोटी चालवणे धोकादायक ठरू शकते, असे तज्ज्ञांचे मत आहे. प्रशासनाने नागरिकांना समुद्रकिनारी जाणे टाळण्याचे आवाहन केले आहे. हवामान स्थिर झाल्यानंतरच ही सेवा पुन्हा सुरू केली जाणार आहे. तोपर्यंत प्रवाशांनी संयम ठेवावा, असे मेरीटाईम बोर्डाने जाहीर केले आहे. ही बंदी सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक असल्याचे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.